अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान आणि आमचा शेतकरी अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी शिरसाट साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. मला वाटतं आता सध्या देशात, जगात सगळीकडं युद्ध असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, महामारी असेल, अन्य गोष्टीने अनेक संकट आलेली आहेत. आणि साहेब, करमाळ्या तालुक्यामध्ये आज ह्या गोष्टी, आमचा तालुका उणीव राहिलेला नाहीये, तोही यामध्ये समाविष्ट झालेला आहे. आता या ठिकाणी आपण राज्यकर्ते आहात, भाजप असेल, आमची सेना असेल किंवा माझी सेना असेल, तुमची तुतारी असेल, राष्ट्रवादी भैयासाहेबाची, मला वाटतं दुसरं घड्याळ असेल, त्यातली बरीचशी लोक इथं आली. सोमवारी घटस्थापना झाली साहेब, त्या घटात सात धान्य टाकावं लागतात, अशी सगळे आले तिथं ऐकायला आपण काय बोलतोय. आता विजयादशमी तुमच्या हातात आहे, बघू भविष्यामध्ये काय होते. महत्वाची गोष्ट इथं मी एकच आवर्जून सांगणार आहे की ज्यांची पाहणी करायला आपण साहेब आलात, खासदार साहेबांनी आपल्याला मागणी केली, आम्ही सगळे फिरतोय, आमदार साहेब फिरतोय, आम्ही नुसते त्यांना धीर देतोय, सहानुभूती देतोय. त्यांना देण्या इतकी कुवत ना शासनाची, ना देवाची, ना कुणाचीच नाही. कारण आमचीच कुवत अशी की आमची फळं, भाजी, दूध, धान्य तुम्ही सगळे खाता आमच्या शेतकऱ्याचे. पण आम्ही तुम्हाला सांगतो, कधीही कंजूशी केली नाही, आम्ही मनाचे मोठे आहोत. आम्हाला जर मदत करायची असेल तर भरघोस करा, नाहीतर आम्ही उद्या भविष्यात सगळे शेतकरी निर्णय घेईल आणि मी सगळ्या शेतकऱ्याचे पाय धरीन, त्याच्याबरोबर नारायण आबाला घेऊन जाईल. फक्त घरच्या पुरतंच पिकवायचं, बाजारात विकायचंच नाही. मग तुम्ही काय खाणार मला सांगा शहरवासी. मग आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही निधी खावा, पोटीने खावा, कसाही खावा, ज्वारी नाही, गहू नाही, बाजरी नाही, फळं नाही, भाज्या नाही, दूध नाही.
आजपर्यंत जगाला पोशिंदा जगाचं म्हणून आम्ही शेतकरी आजपर्यंत वावरलोय. साहेब, आम्ही तुम्हाला चांगलं देतोय, तुम्हाला म्हणजे जगाला, मी तुम्हाला एकट्याला उद्देशून सांगत नाही. आणि आम्ही मात्र मात्र खातोय आणि जगाला सोन्याचा घास जातो. करोनाच्या महामारीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आमचा शेतकरी थांबला नाही, मरणाला भिला नाही. आमच्या शहरवासियांना सगळ्यांना जेवढ्याही दैनंदिन गरजेच्या गोष्टी आहेत जगण्याच्या, त्या सगळ्या त्याच्यापर्यंत त्यांनी पोहोच केली. ही वस्तुस्थिती. मधल्या दलाने त्याच्यामध्ये पैसे खाले. अहो आमचा शेतकरी साहेब, तुम्ही चला आमच्या धुळाभाऊच्या रानात चला, जे काय त्याच्या रानात असं तुम्हाला जर तू केली असते तर पाच सहा घडं तुमच्या गाडीत टाकणार. तुम्ही चौकात गाडीवर गेल्यानंतर तो म्हणणार शंभर रुपये डझन. हे आमचे शेतकरी. सहज एखादा मित्र भेटायला गेला तर तुम्हाला सांगतो एक ठिकाण वर्ष शेंगा काढून आम्ही गाडीत टाकतो. तुम्हाला सांगतो कवळभर भाजी काढून आम्ही देणारी माणसे. आणि आम्हाला जर शासनाला मदत द्यायची असेल तर तुम्हाला दिल्यासारखी वाटावी ना आम्हालाही घेतल्यासारखी वाटावी असं द्या. जेवायला घालायचं तर पोटभर घाला, नाहीतर सत्यनारायणचा प्रसाद खाल्ला जा बाबा घरी, ही वर्ण तीर्थ, काय उपयोग होणार नाही साहेब. ही वस्तुस्थिती. कारण आता सध्या न भरून निघणारं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झाले. तीन तीन चार चार एकर नदी काठच्या जमिनी मगाशी तुला बोललो आबा आपण झाले त्या ठिकाणी. आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर आहेत जरा आंबा, त्यांच्या गावचं ते प्रश्न आहे, त्यांनी सांगितलं. अहो साहेब, तिथं म्हणले तुम्ही एक कोटी रुपये जरी खर्च केला तर तेवढी माती आणि तेवढी जमीन पहिल्यासारखी तयार करू शकणार नाही. आम्ही उद्ध्वस्त जरी झालो तरी आम्ही जगाची घडी बसवतो. मराठा जरा बसा, मी बी मराठाच आहे, बस जरा गडबड करू नको. आणि आम्ही एवढ्या संकटातून मार्ग काढतो साहेब. यासाठी शासनाच्या वरती आता तुम्हाला सांगतो साहेब, मी मगाशी बोललो बया कुठल्याच नेत्यावरती यांचा विश्वास ठेवला नाही. त्यांनी आईची शपथ घेऊन सांगा, हे राहिला का तुमचा विश्वास? खरे सांगा, कोणावरच विश्वास नाही. पण मी अपवाद आहे, मी पटत नाही सर, ही वस्तुस्थिती सांगतो. महाराष्ट्रामध्ये आज श्री शंभू साहेब सरकार आहे, मग नेमकी आता आमची आई कुठची?
पाजणारी कोणची, लोरी गाणारी कोणची, आम्हाला घास भरवणारी कोणची. पण तिघींनी जर असं ठरवलं की ती गाली ती गाली ती गाली, मेलं की बाळ जिवंत राहील का साहेब? आज परिस्थिती अशी, सक्तीने लाईट बंद आहे, टॅक्स बी येतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि जर शासन जर आमच्या शेतकऱ्यांना मदत करत नसेल तर भविष्यात कृषी प्रधान हा देश जगाच्या पाठीवरती कंगाल म्हणून आपण भिकारी होऊ. त्याची राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी हमी घेतली पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. आणि त्यामध्ये मला फक्त आता शिंदे साहेब थोडस या वाटचालीने चालले असं मला स्पष्ट दिसतंय, म्हणून मी शिवसेनेत गेलो. आज या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, मी शिवसेनेचा आहे, नामदार साहेब शिवसेनेचे, खासदार साहेब मला वाटतं पवार साहेबांच्या गटाचे आमदार आहेत. आता हे सगळ्यांनी दुसऱ्यावरती ढकलाढकली करू नका. काय तुम्ही सांगितले यांना पाच कोटी द्या, तुम्ही सांगितले यांना हे द्या ते द्या, असं करून चालणार नाहीये. आपल्याला सगळ्याला एकत्र यावं लागणार आहे आणि ह्यांना सांभाळावं लागणार आहे. मी भैया साहेब तुम्हाला गांभीर्याने सांगतो, यांना साक्षी ठेवून, जर साहेब यांच्या अर्ध्या भाकरीची जर व्यवस्था केली नाही तर उद्या तुमची एक भाकर धोक्यात आहे, ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मगाशी बोलता बोलता मला वाटतं कुणीतरी अं, मंगेश का महेश कोणतरी म्हणलं की तुम्हाला या बघ, तुम्ही म्हणले आम्हाला ढकलतंय, असं होतं होतंय तसं होतंय, तर मी पाऊलवाट टाकली की आता भैया तुम्ही सकाळी पाडा, हा मी पुढे गेलोय, तुम्ही मागणं या, मग तुमच्या मागं तो बिघडी येईल. मग आपण सगळे एका ठिकाणी आलो म्हणजे कसं होईल, एका विचाराने एका धोरणाने बरे आबा, म्हणजे आपल्याला कुणाला नुरा करायची गरज नाही, कुणी कुणावर ढकलायची गरज नाही, काय जे होईल ते निकाली होईल. मग ह्या गोष्टी जर करायच्या असतील भविष्यात साहेब, तर आम्हाला असं वाटतं की आता जी सध्याची जी परिस्थिती भैया, तुम्ही शिळीची गोष्ट सांगितली, पण वरच्या सरकारची गंमत अशी की आता पुढच्या येणाऱ्या गोष्टीची तयारी चालू आणि ही स्पर्धा आहे, आणि ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सांगतो आमची सस्य होलपट आहे. एकोणतीसला सगळ्याला आपलं आपलं सरकार आणायचं, त्यासाठी सगळी वडावडी चाललेली. आमच्या शिव आपल्या शिवसेनेकडे सगळं फाटकीच खातीच आहे. पण तुम्हाला सांगतो आम्ही बी अशी जिद्दीवान आहेत. मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, आम्ही चिरगुटाचं लेपाट तयार करू, पण तुम्हाला ह्यांना थंडी वाजून कधी देणार नाही, त्याची फाटका आहे.
भविष्यात, कारण ह्यांचा विश्वास आमच्यावर आहे आणि त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ दिला. गमतीशीर गोष्टी. आता हे असं जुळलंय तुमचं की आम्ही बघत बसतोय. एका गावात एक पांगळं पोरग होतं साहेब, पोलिओ झाला लहानपणीचा. आणि ते पोरग तुम्हाला सांगतो, लहानाचं मोठं झालं बाया, वयात आलं, घरची म्हणली याचं लग्न करूया आपण. आता पांगळ्याला कोण पोरगी देणार? मग दहा पाच गावात थोडं जवळ काही कुणी नव्हतं. मग एका गावामध्ये मुलगी मिळाली. म्हणजे आता मुलगीची जर घरची मुलाला बघायला आले तर मुलगा अपंग आहे म्हणल्यानंतर ते त्याचं लग्न आपल्या मुलीबरोबर करणार नाही. मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, असा बुद्धिवान माणूस आमच्या एक असा चतुर बुद्धिवान म्हणजे चतुर माणूस महेश चुटेसारखा, त्याने सांगितलं सोपं आहे म्हणला. काय, पहिल्या काळात पोत्यात धान्य नसायचं, कणगीत धान्य असायचं. मोठमोठ्या खंडीच्या दोन खंडीच्या कणगी असायच्या. मग म्हणले ती पोरग कणगीत उतरवा काय, आणि पाहुणे बघायला आल्यानंतर ह्या पोरांनी कणगीत उतरल्यावरती कमरेपासून खाली राहिले कणगीत. कणीक बघितलं साहेब तुम्ही, ही अशीच असते डायरेक्ट साहेब. मी जसं एवढंच दिसतो, खालचं दिसते का पांढरं, तसं ती कणगीत उतरलं, पाठीने ज्वारी भरून खाली पोत्यात टाकलं. नवरीकडे पोरं म्हणजे माणसं म्हणजे मुलगा नाही म्हणजे ती इतकं कामाचं आहे, बिनकामाचं अजिबात खाली उतरणार नाही, लग्न होऊन यायचं नाही. आता थोडं ते पांगळं असल्यामुळे सगळे कष्ट हाताने करावं लागत होतं, ते जरा असं थोडं धष्टपुष्ट दंडबिंड झालेली होती. पोरांनी सांगितलं, त्या पाहुण्यांनी सांगितलं, बया पोरगी पसंत, त्या मुलगा पसंत. म्हणजे आम्ही केव्हा येऊ तुमच्या घरी मुलगी बघायला? ते म्हणजे या पुढच्या आठवड्यात. मग तारीख ठरली, मुली मुलाकडली मुलीच घरी मुलगी बघायला गेली. मग मुलीच्या घरच्यांनी विचार केले की आपली पोरगी पांगली, आपली पोरगी पांगली म्हणजे कसं आपलं लग्न जुळायचं? पोराचं लग्न जुळणं त्या मुलीचं जुळणं अवघड आहे, म्हणजे मुलगी अपंग आहे काय. पण तसंच आपला दादासारखा आमच्या पहिल्यासारखा तिथं बी एक चतुर होता. त्याने सांगितलं काय नाही, पोरगी भाकरी थापवायला बसवा आणि लुगड्याचा घोळ पुढं घाला. म्हणजे नवरा बी पांगळा होता, नवरी बी पांगली होती काय, पण दोघाला माहित नव्हतं आणि दोघांनी झाकून ठेवलं. मुलगी त्यांनी बघितली, म्हणजे आमच्या पोरीला म्हणजे काम सोडून असं दाखवायचं नाट्या पिटायचं जमत नाही, की भाकरी थापता थापताच बघा तुम्ही जसा पोरगा आम्हाला ज्वारी काढता काढता दाखवला तसं बघा. यांनी मान्य केलं, मुलगी पसंत पडली, लग्न ठरलं. दोन्ही मामाला ताकीद दिली की वरातीत नवरा आणि नवरी काकाला घेऊन नाही का जातात, घेऊन जायचे लक्षात आलं नाही पाहिजे. लग्न सुरू झालं, अशी बरीचशी पाहुणे आले साहेब बया, आणि त्या पाहुण्यांनी अक्षदा टाकाय घेऊन बरं झालं बाबा. नवरदेवाकडली म्हणजे पांगळ्याला पोरगी मध्ये कसलं नशीब आहे. नवरीकडली माणसं म्हणली पांगळ्या पोरीला नवरा एवढा चांगला मिळाला, कसलं नशीब आहे. पण हे माहित होतं तुम्हाला सांगतो वाजंत्रीवाल्याला, मुलीकडले वाजंत्री आणि मुलाकडले वाजंत्री दोन गावातले दोन ते आपलं पू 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 वाजवत बसले होते. त्यावेळेस असे बँड वगैरे डीजे बीजे काही नव्हता. मग ते असं ह्या बाजूला नवरीचा आणि त्या बाजूला नवरदेवाचा. मग तो नवरीचा जरा चाकळ होता. त्यांनी काय म्हणलं, त्या कुवाने सूर काढून बायासाहेब फसलं रे फसलं, कस काय फसलं, फसलं रे फसलं, कस काय फसलं. नवरदेवाच्या त्या पिपाणीवाल्याने चिडवलं. त्यांनी ऐकलं ऐकलं ऐकलं, त्यांनी काढली उपस्थित त्याची, कशात फसलं कशात फसलं, अरे आमचं बी तसलं आमचं बी तसलं. वरची अवस्था अशी त्याला आम्ही आता अक्षदा टाकायला काय बोलायचं का आता, असा खेळ झालाय. तर तुम्ही आम्हाला दणकेत आम्ही आम्ही भविष्यात सगळ्याला खांद्यावर घेणार आहे. शिवसेनेचं आम्ही प्रामाणिक काम करणार आहे. कारण शिंदे साहेब हे शेतकऱ्याचे सर्वसामान्याचे तळागाळातलं उभारलेलं नेतृत्व आहे. गादीवर जन्माला येऊन सोन्याचा चमचा घेतलेलं नेतृत्व नाहीये. शिंदे साहेब हे आपल्या ह्याच्यातले काय म्हणायचं त्याला, कुणब्याच्या ह्याच्यातले कष्टकरी कामगार, ह्यांचं रक्त त्याच्या अंगात आहे. भैयासाहेब तुमच्यात ते आमच्यात तेच आहे. तर आपल्याला भविष्यात असू द्या, आपल्याला काय त्यांच्यावर प्रेम आहे सगळ्या गोष्टी, पण ह्यांच्यासाठी तरी जमलं तर बघा खांदा पालटीचं जरा या. मी बी आहे, मी बी जास्त तुमच्यावर मी तुम्हाला सांगतो सौंदर्य टाकणार नाही. आमच्यावर वड घेऊ, तुला माहिती आहे की असं वड घेतात एखाद्यावर वड घेतात. म्हणून आम्हाला या ठिकाणी साहेब एवढीच विनंती, द्यायचं तर भरघोस द्या, नाही तर तुम्हाला म्हणत नाही. आजी दादा येऊन गेले, पंकजाताई येऊन गेले, सगळे पुढारी फिरायला, कोणी ह्याच्यापासून थांबलेलं नाही. सगळ्यांनी तुम्हाला सांगतो, आमच्या प्रपंचाची राख रांगोळी बघायसाठी कोणी हेलिकॉप्टरने येतंय, कोणी मोठ कोटी कोटी दोन दोन कोटी गाड्याने येतंय, कसंही येऊ द्या.
पण आम्ही तुमच्याच पाठीशी राहणार आहे आणि आम्ही तुम्हाला सांगतो जगाला जगवणार आहे. कारण कष्ट हे आणि प्रामाणिकपणा माझ्या शेतकऱ्याच्या नसा नसात रक्तात आहे. आम्हाला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की द्यायचं तर भरपूर द्या, नसेल तर आमची आपदा करू नका. होळीचा सण होता, माझे वडील एक गोष्ट सांगायचे साहेब, आमची अवस्था तशीच झाली. श्रावण महिना संपला, कर होती त्या होळी, होळीच्या सणाला दुसऱ्या दिवशी कर असते. मग गावात बकरं पडलं होतं, दोन मित्र एकत्र आले आतापर्यंत. त्यांनी दोघांच्या बायका एकत्र आणल्या आणि सांगितलं की आपण दीड किलो दोन किलो मटण घेऊ, तुझ्या घरी शिजवू, दोघी स्वयंपाक करतील, एक भाजी करत एक भाकरी करत. आता दोन बायका एकत्र आल्यानंतर तुम्हाला सांगतो वर्ल्डचं राजकारणची चर्चा झाल्याशिवाय ते थांबत नाही. मग त्या सगळ्या दोघींनी गावचा आढावा घेतला, कुणाचं घर कसं, कुणाचं घर कसं, हिच्या घरात कसं, तिच्या घरात कसं. आणि हा आढावा चालू असताना ते मटण तुम्हाला सांगतो ते चुलीच्या वाट्यावर ठेवलेलं होतं, बाहेर एक पिलरचं पिलू आलं आणि ते गटुडं घेऊन निघून गेलं. तोपर्यंत गावाच्या विकासाची ह्याची त्याची ह्या दोघींनी चर्चा केली. सर बघितलं आता म्हणजे हे टाकायला गेले कर या पिऊन येतील, आपल्याला लवकर स्वयंपाक करावा लागेल. मग ते पटदिशी उठल्या तर बघतात ते गटुडच नाही मटणाचं, पहिलं फडक्यात बांधून आणायचे, डब्यात बिब्यात नव्हतं. अंगणात जाऊन बघतात ते कुत्रं खाऊन सुरू झाले, मटणच नाही. मग दोघी म्हणजे आता मरेपर्यंत मार खावा लागतो बायासाहेब, म्हणजे आपल्यात असतं तसं नाही झालं रट्टा रट्टी. मग तो काय सांगतो त्या दोघींनी ठरवलं आता करायचं काय. बरं खेड्यात काय मटणाची दुकानं नसते, की कवा गेलं की आणायला, तरी दिवशीच बोकड पडलेला असतं. आता काय करायचं काय करायचं दोघी विचार करत असताना एक त्यांचं एका बाईला पाच पाच साडेपाच सहा वर्षाचा मुलगा होता, तो आता हे सगळं बघत होता. मग या दोघींनी ठरवलं म्हणजे कुणी नाही आपण दोघीच आहे, कुत्र्याचं पिलूच कापलं, सगळं पिलू कापलं, शिजवलं. आता हे बारकं बाळ सगळं बघत होतं. हे दोघं असे झिंगून आले, म्हणजे झालं का जेवण, म्हणजे झालं, वाढा म्हणजे वाढलं. आता ते घास घेणार, तेवढ्या त्या पोराला वाटतं की आता वडील आणि चुलते म्हणजे काका ते हे आहे ते वडिलांचे मित्र, ते कुत्रं खाणार.
बरं, या आपण जर सांगावं की हे कुत्र्याचं मटण आहे तर आपले वडील आपल्या आईला खूप मारतील. नाही सांगावं तर म्हणजे हे कुत्रं पोराने डोकं लढवलं साहेब. त्याने सरळ एक बाजू वर केली, केली ताटात लघवी. आणि ताटात लघवी केली म्हणजे वडिलाचा संताप भडकला, त्यांनी मारली मुस्कळायला. ते कसं खायचं बाहेर? त्यावेळेस ते पोरग रडत रडत म्हणतो, या आम्ही म्हणतोय तसं, कहूं तो माँ मरे, ना कहूं तो बाप कुत्ता खाए. आता बघा तुम्हाला काय करायचं ते. या ठिकाणी मला सगळ्याला व्यासपीठावरले नेते आबा असतील, खासदार साहेब असतील, नामदार साहेब असतील, यांना सगळ्यांना विनंती करायची, साहेब दिवस खूप वाईट, आम्हाला शासनाकडं कुणालाच म्हणावा असा न्याय मिळत नाहीये. मुळामध्ये वरच स्पर्धा चालली आणि ह्या स्पर्धेमुळं मंगेश आम्ही तुला सांगतो प्रेक्षक झालो, खेळ तुमचा सुरू झालोय. आमच्या विचार व्हावा, सगळ्यांनी एकत्र यावं. आम्ही एकोणतीसला ठरवतो ना कुणाला करायचं काय करायचं, पण आम्हाला तुम्ही एकत्र येऊन सगळ्यांनी जरा सहकार्य करा. राजकारण बाजूला ठेवा भैयासाहेब, आणि थोडस सहानुभूती म्हणून एक तुमच्याच घरातला शेतकरी घटक आहे असं समजून सगळ्यांनी त्यांना मदत करा. आणि तुम्ही जरी शासनाने केली नाही तरी आम्ही सुद्धा आमच्या पायावर उभारल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हाला सांगतो, आमची अवस्था अशी करू नका की भीक नको पण कुत्रा हवा. म्हणून मागाशी मी सांगितलं की आम्हाला सत्यनारायणाचा प्रसाद नकोय, आम्हाला द्यायचा असेल तर आमचं ताट भरून जेवण द्या, नाहीतर आम्ही आमचे दिवस काढतोय साहेब काय. आणि आतापर्यंत काढतच आलोय स्वातंत्र्य काळापासून, पण राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी आता हा आमच्याबद्दलचा दृष्टिकोन बदलावा आणि आमच्या बाबतीत योग्य निर्णय घ्यावा. सगळा विकास थांबू द्या, मेट्रो थांबू द्या, खॅट्रो थांबू द्या, सगळं थांबू द्या, पण आधी सगळं आधी शेतकऱ्याला द्या आणि नंतर बाकीचा तुम्ही विकास करा. असं या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे. लाईट बिल आता आमचं घेऊ नका, खताच्या किमती कमी करा, तुम्ही आम्हाला मदत करा, आमच्या शेतामध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावा. अहो साहेब, छपरात राहणारी माणसं, गुरंढोरं मेली, कोंबड्या मेल्या, छपर खलास झाली, उघड्यावर प्रपंच आलो तरी तुम्हाला सांगतो आमच्या डोळ्यात टिकूच नाही, आम्ही वळतोच आहे. आमचा वाली तू आहे आणि त्यांनी जरी लक्ष दिलं नाही तर तो सुद्धा आमच्या कष्टाचाच निवत खातोय तुमच्या हातून वहिनी साहेब. काय तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी तुम्हाला बुद्धी द्यावी आणि आम्हाला मदत करावी. नामदार साहेबांना पुढे जायचं, मला खूप बोलायचं होतं पण त्यांनाही पुढे जायचे. जास्त बोलल्यानंतर त्यांनाही माझ्याबद्दल काहीतरी गैरसमज, कंटाळा येऊ नये, जास्त बोलत नाहीये. मी सुद्धा नारायण आबासारखी तेरी बी चुप आणि मेरी बी चुप आपली भूमिका घेतो आणि माझे दोन शब्द इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.